विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता नववीच्या इतिहासाच्या तासाला आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण सहाव्या पाठाला सुरुवात केलेली आहे. तीन तास झालेले आहेत. या चौथ्या तासाला आपण सुरुवात करतोय. पान नंबर पस्तीसवर आपण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या विमुक्त जमाती यांचा स्वातंत्र्योत्तर काळात संविधानामध्ये कशा पद्धतीनं याचा विचार केला गेला याचा विचार आपल्याला या तासाला करायचा आहे. सुरुवात करूया. अनुसूचित जाती स्वातंत्र्योत्तर काळात आपल्या संविधानाने स्वातंत्र्य, समता, बंधुत्व व सामाजिक न्याय या मूल्यांचा पुरस्कार केला. त्याला अनुसरून अस्पृश्यतेच्या रूढीवर कायद्याने बंदी आणली. संविधानाच्या सतराव्या परिच्छेदानुसार अस्पृश्यता नष्ट करण्यात आली आणि अस्पृश्य वर्गाचा समावेश अनुसूचित जातीमध्ये करण्यात आला. या अनुसूचित जातीचे सामाजिक व आर्थिक मागासलेपण लक्षात घेऊन त्यांचा विकास साधता यावा म्हणून त्यांना शिक्षणात व नोकऱ्यात प्रतिनिधित्व देण्यात आलेले आपल्या लक्षात येतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या मागास असल्यामुळं यांना प्रतिनिधित्व देऊन सगळ्यांच्या सर्वसमावेशक कसं करता येईल असा प्रयत्न त्या कालखंडामध्ये केलेला आपल्या लक्षात येतोय. जसा अनुसूचित जातीच्या संदर्भात केला तसा अनुसूचित जमातीच्या संदर्भात सुद्धा केला. अनुसूचित जातीप्रमाणेच देशाच्या दुर्गम भागात राहणाऱ्या आदिवासी समाजाचेही काही प्रश्न आहेत. आधुनिक सुधारणेपासून दूर राहिल्यामुळे त्यांची आर्थिक व सामाजिक परिस्थिती मागासलेली आहे. अलीकडे आदिवासी जमातीच्या परिस्थितीत सुधारणा होत असली तरी जंगल उत्पादने व शेतीशिवाय त्यांना उपजीविकेचे अन्य साधन नाही. शेती करण्याची आधुनिक अवजारे त्यांच्यापर्यंत पोहोचली नाहीत. त्यामुळे शेतीतून त्यांना मिळणारे उत्पन्न अत्यल्प असते. शिवाय त्यांची शेती डोंगर माथ्यावर असते, ती सुपीक नसते. निकृष्ट व अपुऱ्या आहारामुळे त्यांचे पोषण व्यवस्थित होत नाही. दुर्गम भागातील आदिवासींना वेळेवर वैद्यकीय सुविधा मिळणे कठीण जाते. यासाठी आदिवासी जमातींना विशेष संरक्षण देण्याची गरज आहे. भारतीय संविधानात आदिवासींना अनुसूचित जमाती म्हणून गणले आहे. त्यांना कायदेमंडळ, शिक्षण, सरकारी सेवा इत्यादी क्षेत्रात प्रतिनिधित्व देण्यात आलेले आपल्या लक्षात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, जसं अनुसूचित जातीच्या संदर्भात बघितलं आपण, तसं अनुसूचित जमाती ही सुद्धा देशातला आदिवासी समाज जो आहे हा सगळा कुठं राहणार आहे? हा डोंगरात राहणार आहे, पहाडाचा राजा आहे. पण पहाडावर त्याचं उत्पन्न भागेल अशा सुविधा त्याला उभा करता येत नाहीत, तिथली शेती सुपीक नसते आणि म्हणून त्यांना प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न सरकारनं केलेला आपल्या लक्षात येतोय. भटक्या व विमुक्त जाती जमाती, उदरनिर्वाहासाठी गावोगावी फिरत राहणाऱ्या जाती जमातींचा भटक्या जमाती या गटात समावेश होतो. पशुपालन व अन्य स्वरूपाचे व्यवसाय करून हे गट आपली उपजीविका करतात. ब्रिटिशांनी यातील काही जमातीवर गुन्हेगारी जमाती असा शिक्का मारला. ब्रिटिशांनी अठराशे एकाहत्तर सालच्या गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्याअंतर्गत या जमातीपैकी प्रमुख गटाचा गुन्हेगारी जमाती म्हणून उल्लेख करण्यात आला आणि त्यांचे व्यवसाय व हालचाली यावर निर्बंध घालण्यात आलेले आपल्या लक्षात येतात. स्वातंत्र्योत्तर काळात या अन्यायकारक कायदा रद्द करण्यात आला. या जमातीवरील बंधने उठवण्यात आली. अशा जमातींचा समावेश विमुक्त जमाती या गटात करण्यात आला. त्यांच्या सामाजिक व आर्थिक विकासासाठी शासनामार्फत विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत. शैक्षणिक संस्था व शासकीय क्षेत्रात या जमातींना प्रतिनिधित्व देण्यात आलेले आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, भटक्या व विमुक्त जमा जाती आणि जमाती गावोगावी उदरनिर्वाहासाठी फिरणारे आणि पोट भरण्यासाठी भटकंती करणारा समाज जो आहे त्यांचा व्यवसाय असाच आहे, त्याच्यामुळं त्यांनासुद्धा प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न सरकारनं, त्यांनासुद्धा मुख्य प्रवाहात सामील करून घेण्याचा प्रयत्न सरकारनं कायद्याच्या आधारावर केलेला आपल्या लक्षात येतो आहे. अल्पसंख्याक, एखाद्या समाजात धार्मिक, भाषिक किंवा वांशिकदृष्ट्या संख्येने कमी असलेला व्यक्तींचा समूह होय, त्याला अल्पसंख्याक समाज असं म्हणतात. आपल्या देशात विविध जाती, पंथ आणि भाषा असल्यामुळे भारतात सांस्कृतिक विविधता आहे. सांस्कृतिक परंपरा ही वेगवेगळ्या पद्धतीनं जोपासली जाते. या सांस्कृतिक परंपरा जपता याव्यात यासाठी वैशिष्ट्यपूर्ण भाषेचा विकास करता यावा यासाठी संविधानाने नागरिकांना सांस्कृतिक व सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क दिले आहेत. अल्पसंख्य असलेल्या गटांना आपापली भाषा, संस्कृती, परंपरा याचे रक्षण आणि संवर्धन करण्याचा हक्क आहे. त्यासाठी स्वतंत्र शिक्षण संस्था स्थापन करण्याचा त्यांना हक्क आहे. त्यांची प्रगती साधण्यासाठी शासनामार्फत विविध योजना राबवल्या जातात. पुढील पाठात आपण भारताने स्वातंत्र्योत्तर काळात विज्ञान व तंत्रज्ञानात क्षेत्रात केलेल्या प्रगतीविषयी माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जसं अनुसूचित जाती आणि जमाती, भटक्या जाती जमातींसाठी काही संविधानानं प्रतिनिधित्व दिलेलं आहे, तसं अल्पसंख्याक समाजासाठी सुद्धा प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न आणि त्यांना मुख्य प्रवाहामध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न, त्यांच्या भाषा आणि त्यांच्या संस्कृतीच्या रक्षणाचा प्रयत्न हा समाजानं केलेला आपल्या लक्षात येतोय. आणि म्हणून भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून भारताचा सर्वांगीण विकास कसा होईल असा प्रयत्न भारताच्या संविधानाच्या अनुसार भारत सरकारनं केलेला आपल्या लक्षात येतो आहे. इथं हा पाठ संपला. हा पाठ वाचा, या पाठाची प्रश्न उत्तरं विद्यार्थी मित्रांनो लिहा. याचा आपण शाळा रेग्युलर सुरू झालेली आहे, त्याच्यामुळं पालकांचं संमतीपत्र घेऊन शाळेत या. आपण रेग्युलर शाळा सुरू झाली की वह्या चेक करू. धन्यवाद, काळजी घ्या.